मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले 4 वाजून 39 मिनटं आणि आपण निघलोय. तर आज सॅटरडे, आपला वीक ऑफ असतो, तरी पण आपण निघतोय, कारण आपल्याला 31 आणि 1 सुट्टी घ्यायची आहे. आपण जरा विकेंड, मंथ एंडला फिरायला जाणार आहे थोडंसं, फॅमिली ट्रिप, मित्र मित्र. सो त्याच्यामुळं म्हणलं चला, आता घरी बसून तरी काय काम नव्हतं, तेवढंच आपलं एक दिवस भरून निघल. आणि काल पण आपण व्यवस्थित काम केलं होतं आणि आज पण बघितलं तर आज पण एअरपोर्टला इन्सेंटिव्ह होता. सो जर कव्हर करता आला आपल्याला तर आपण प्रयत्न करू, कारण तिथं कसं होते, लगेच लगेच पहिली ट्रिप एक 80 रुपये, दुसरी ट्रिप 120 आणि तिसरी ट्रिप 150 रुपये, म्हणजे 350 रुपये. जर तुम्ही तिथल्या इथे जर फिरलात एक 5-10 किलोमीटरमध्ये तर 350 रुपये आपल्याला एक्स्ट्रा भेटून जातात. तर ठीक आहे, बघूया किती वेळ लागते फर्स्ट ट्रिप भेटायला. आपल्याला आधी गॅस भरायचा आहे, नंतर जायचं पुढं. फर्स्ट राईड आपण कंप्लीट केली, वल्लभनगरपासून भेटली होती आपल्याला ते रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म नंबर 6, 160 रुपये. ठीक आहे, ओलाकडनं होते, कमी रेट होतं, तरी पण आपण 12 किलोमीटर होतं वल्लभनगरपासून, 13 किलोमीटर तर घेतली, म्हणजे आपल्याला एअरपोर्टला जाता येईल, वेळ नाही घालवायचा. सो 5:30 वाजलेत आणि बघूया आता इथं आपण तीन राईड कंप्लीट होतात का आपल्या आजच्या दिवसामध्ये. तीन राईड जर आपण पिकअप केल्या एअरपोर्टपासनं तर 350 रुपयाचा इन्सेंटिव्ह भेटेल. आज सॅटरडे आहे, पण फ्लाईट दिसल्या मला, मी चेक केल्या, 7 वाजेपर्यंत आहेत, 7, 7:30, 8 वाजेपर्यंत फ्लाईट. तर पटकन लोकल लोकल जर इथल्या छोट्या छोट्या ट्रिप भेटल्या तर आपल्या ते तेवढं target होऊन जाईल. आता आजची स्लो पहिली ट्रिप तर स्लो आहे छोटी, कारण काल आपली जी फर्स्ट होती ती 375 रुपयाची होती एअरपोर्ट पिंपळे सौदागरपासनं, आणि एक पडली होती आज पिंपळे गुरवपासनं. मी कासरवाडीला होतो, तिथून 5 किलोमीटर पिकअप आणि एअरपोर्ट 230 रुपये, एवढा फरक आहे. तर ठीक आहे, जिथं रेट परवडेल तिथं करायचं, मी सांगितलंय. तर बघूया एअरपोर्टला गेल्यावर किती फ्लाईट आहेत, किती कॅब आहेत पुढं. एअरपोर्टपासून राईड भेटली आपल्याला छोटी कोरेगाव पार्क. तर कस्टमर बोललं मी बाहेरच थांबतोय, तुम्ही या. म्हटलं नाही, तुम्हाला एरोवनला यावं लागेल. पण त्यांना जायचं होतं कोरेगाव पार्कला. मग त्यांना म्हटलं तुम्ही सिम्बायोसिस कॉलेजच्या पुढं पार्किंगच्या पुढं थांबायचे तिकडं, मी तिकडे येतोय, तुम्ही पण तिकडे या. त्यांना माहीत होतं ती गोष्ट. तर ते आले ती चला आपण थोडंसं त्या एअरपोर्ट जिथं पिकअप आहे पार्किंग त्याच्या पुढं थांबलो होतो, तिथपर्यंत कस्टमर चालत आलेत. आणि नंतर बसल्यानंतर तिघं जण होते. नंतर बोलतात की 5 किलोमीटरची राईड होती, त्यांना स्टॉप ॲड करायचे. मी विचारले कुठे NIBM road तिकडे कोंढवा वगैरे तिकडं, म्हटलं तिकडं नाही. मला म्हणलं परत पिकअप आहे एअरपोर्टला, टायमिंग फिक्स केलाय.
सो त्याच्यामुळं मग मला ते नाही जमणार, तुम्ही दुसरी कॅब करा. आपली आपण कोरेगाव पार्कची जी 5 किलोमीटरची होती तर ती राईड कंप्लीट केली. 206 रुपये कस्टमरचं बिल झाले, 133 आपल्याला दिलेत आणि 80 रुपये आपल्याला इन्सेंटिव्ह भेटलाय. 211 रुपये आपल्याला काहीतरी 12 का 13 असं या ट्रिपचे भेटलेत. आता इथनं परत आपण एअरपोर्ट चाललोय. आता जर ट्रिप आपण एक्सेप्ट केली सेकंड तर 120 आणि याच्या पुढची केली तर 150 रुपये एक्स्ट्रा भेटतील आपल्याला एअरपोर्टपासून. तर अशाच छोट्या राईड घेऊन मी कंप्लीट करायचा विचार आहे, जसं आपण काल केलं. पण काल आपल्या सुरुवातच मोठ्या राईडपासून झाली होती. सो ठीक आहे, बघूया सॅटर्डे किती काम करता येते आपल्याला. आपण एअरपोर्टला येत होतो, म्हणजे तिथं कस्टमरला सोडलं आणि तिथून परत आपण एअरपोर्टला येणार. तेवढ्यात आपल्याला परत 1 किलोमीटरपासून एअरपोर्टचीच राईड दिसली छोटीशी, 4 किलोमीटर आणि 1 किलोमीटर, 119 घेतली. म्हणजे मोकळं जाण्यापेक्षा तेवढे 100 रुपये येतील. तर 110 रुपये आपल्याला भेटलेत. तर 322 रुपये आपलं याचं उबेर आणि 160 रुपये ओला. आणि इथनं आता परत आपल्याला राईड पडली आहे स्वारगेटची, 12 किलोमीटर घेतली आहे मी, टाइम नाही घालवायचा. आता ही एक्सेप्ट केली, याचे 210 रुपये 212 रुपये दाखवलेत आणि 120 रुपये आपल्याला आणखी इन्सेंटिव्ह भेटेल ट्रिप सेकंड ट्रिप पूर्ण करण्याची. तिकडनं मग स्वारगेटपासून आपण स्टेशनला येऊ आणि बघूया नंतर मग एअरपोर्टला दिवसभरात आणखीन एक राईड जर कंप्लीट केली तर 150 रुपये आणखी आपल्याला इन्सेंटिव्ह भेटेल. सो बघू मॅक्झिमम काम किती करता येते. तर आपण आता कस्टमरला सोडले एअरपोर्टला. आता मी सॉरी स्वारगेटला. तर मी लोकेशन नाही बघितलं की स्वारगेटमध्ये कुठे आहे. स्वारगेट बस स्टँडच होतं. तर स्वारगेट बस स्टँड होतं म्हणल्यावर आपण त्यांना दगडूशेठपासून आणलं असतं, माझं पण दर्शन झालं असतं आणि कस्टमरचं पण दर्शन झालं असतं. मी नंतर पुढं आल्यावर बघितलं, म्हणले आपण चाललोय तिकडंच. नंतर बघितलं तर कारण 13 किलोमीटर दाखवलं ना, स्वारगेट बस स्टँड 13 नाहीये, 11 11:30च भरतं. पण ते तिकडून आल्यापासून कॅम्पमधून आल्यापासून तेवढं वाढलं. आणि ठीक आहे, बोलता बोलत आलो त्यामुळं काय वेळ कसा गेला कळलं नाही. पण कस्टमरला सोडले एक तर कस्टमरचं बिल झालं तर 282, 282 रुपये आपल्याला 204 रुपये दिलेत आणि 120 रुपये इन्सेंटिव्ह भेटला आपल्याला. तर 527 527 रुपये आपलं उबेरचं काम झाले, त्याच्यामध्ये 200 रुपयाचं इन्सेंटिव्ह आहे आणि बाकीचं आपल्या ट्रिपचे. तर आणि आता एक ट्रिप आपण ओला केली ती 160, तर 527, 627 आणि 60 86, तर 686 रुपयाचं काम आपलं झाले. आता इथनं आपण एअरपोर्टच्या जवळच जाऊया, कारण एक राईड जर कंप्लीट केली तर 150 रुपये आणि फ्लाईट पण टायमिंग आहे, आणखी किलोमीटर जाईल आपलं थोडंसं मोकळं, पण हरकत नाही, ते मॅच होणारच आहे. कारण 150 रुपये आपल्याला एका ट्रिपचे आणि ट्रिपचे जे पैसे असतील ते. तर इथं रेल्वे स्टेशनला वेळ घालवण्यापेक्षा जर मला त्या साईडची राईड भेटली, तशी मागाशी आपल्याला एअरपोर्टची भेटली तशी जर राईड भेटली तर आपण विमाननगर, येरवडा तिकडे कुठं पण राईड भेटू द्या इथनं, तर आपण ती राईड घेऊ.
आणि एअरपोर्टला जाऊ, कारण सकाळ सकाळच फ्लाईट आहेत, नंतर मग फ्लाईट नाही आहे, नंतर मग बघता येईल. मग आपलं काम आपण कंटिन्यू जे करतोय तसं करूया. सॅटरडे IT वाल्यांच्या राईड नसणार आहेत आपल्याला. असे Swargate bus stand, railway station, airport Saturday संडेला असे राईड भेटतात. आणि बाकीच्या दिवशी वीकडेला ऑफिसवाले जे असतात ऑफिस आवर्समध्ये टायमिंगमध्ये पीक आवरमध्ये म्हणजे 8 ते 11मध्ये जास्त राईड आणि संध्याकाळी 5च्या पुढं 5 ते 8मध्ये पीक आवर्स असतो, पीक टाइम असतो, तेव्हा रेट जास्त असतो. तर ठीक आहे, आता इथनं आपण चालू तर केले ओला उबेर रॅपिडो. जे ओलाचं नाही चालू केलं वाटतं, करतो चालू आणि बघूया राईड कोण देत. मॉल <coughs> स्वारगेटपासून आपण हळूहळू स्टेशन साईडला आलो, तिकडे काही व्यवस्थित राईड पडत नव्हते, नंबर जास्त होते, 30 कॅब दिसले. म्हणलं चला आपण याला निघू एअरपोर्टला, कारण मोकळं गेलं तरी हरकत नाही, कारण 40-50 रुपयाचाच गॅस जाईल. तर निघलोय आता आपण वरती आलोय, कस्टमर इथं कॉल झालाय. तर छोटीशीच राईड आहे, 4.5 किलोमीटर, पण फेअर दाखवलाय 150 रुपये, हरकत नाही, अशाच राईड पाहिजे आपल्याला. आता ही 150 राईड गेले का आपल्याला 150 रुपये आणखी इन्सेंटिव्ह 300 रुपये, 280-300 रुपये आपल्याला ट्रिपचे भेटतील. तर ठीक आहे, बघूया आता कस्टमरला कॉल तर केलाय, किती वेळ लागतोय. परत आपण एअरपोर्टपासून छोटी राईड घेत आली आपल्याला प्रायोरिटी बुकिंगला इराणी कॅफे. आता आपण जिथनं मगाशी कस्टमरला सोडलं 5 किलोमीटर, तिथून फक्त 200 मीटर पुढं होतं आणखी, आणि तिथनंच आपल्याला परत एअरपोर्ट पडली होती आणि तिथंच परत आपण आलोय. 3 वेळा आलोय आपण आता इथं. आता आपल्याला 150 रुपये परत भेटले आणि कस्टमरचं 223 का काहीतरी झालं, तर किती भेटले काय माहिती, पण टोटल आपलं अर्निंग उबेरचं झालंय 945 आणि ओलाचं 160, तर आपलं 1105 रुपयाचं अर्निंग झालंय, 1105. तुम्ही टाइम बघा, 7 वाजून 36, 7 वाजून 38 समजा, हां 7 वाजून 38 मिनिटं झालेत, गाडी चालली 68.8. त्याच्यातही आपण स्वारगेटपासून MT आलोय, लक्षात घ्या. तिथं जर आपण टाइम घालवला असता तर आपल्याला ह्या ट्रिप नसत्या झाल्या आपल्या कवर. आता आपण काय करणार, आता आपण व्यवस्थित ट्रिप बघणार एखादी मोठी. आपल्याला target पूर्ण करायचं होतं. सकाळ सकाळ 3 ट्रिप आपण एअरपोर्टपासून घेतल्या, 350 रुपयाचा आपण इन्सेंटिव्ह घेतलाय. आणि आत्ता सर्च पण आहे, म्हणजे अशाच जर ट्रिपा भेटल्या ना छोट्या छोट्या, समजा 5 किलोमीटर घ्यायचं, 5 किलोमीटर यायचं, 200 रुपये, 180 रुपये, अशा ट्रिपा परवडतात. आता आपण एखादी सर्जवाली बुकिंग बघणार व्यवस्थित, ओला पण चालू करतो, त्या रोडला थांबतो. म्हणजे ओलाचं कसं आहे, एअरपोर्टच्या पुढच्याच रोडला तुम्ही थांबले तरच ते ओलाचं ॲक्सेस बसतं तिथं. आणि उबेरचं लांबपर्यंत आहे पूर्ण एरो मॉल वगैरे साईडला सिम्बॉयसिस कॉलेज, लोहगावचा रोड मागून तिथून जरी तुम्ही आलात तरी तुमचा नंबर लागतो. पण ओलाला तसं नाही. ओलाला त्या पुढच्या रोडला तुम्ही थांबले तरच ओलाच्या राईड पडतात, किंवा एकदा स्टार्ट करून घ्यायचं तिथनं थोडंसं साईडला थांबायचं, लय नाही थांबायचं, कारण तिथं गाड्या वगैरे असतात त्यांच्या यांच्या RTO एअरपोर्टवाल्यांच्या. ती एक गाडी फिरत असते पोलिसांची, तर तिच्या रडार म्हणजे त्यांचा जो रूट येतो पूर्ण त्याच्या साईडला थांबायचं थोडंसं. तर ठीक आहे, आता आपण परत एअरपोर्टला चाललोय आणि बघूया इथनं राईड आपण कुठं घेतोय. परत आलोय आपण एअरपोर्टला. 1.4च्या सर्जने आपल्याला इथं ट्रिप पडली एक 7 किलोमीटर कॅम्पची. पण आता विषय असा आहे का कस्टमर फोन नाही उचलत आहे. आता ही जर राईड कॅन्सल झाली तर आपल्याला वरून राईड पडेल, प्लस आपल्याला कॅन्सलेशनचे पण चार्जेस भेटतील. पण 5 मिनिटं वेट करावं लागेल, तोपर्यंत आपण वरती जाऊन चहा पिऊन घेऊ. वेळेचा सदुपयोग. मला 80% असं वाटतंय की ही राईड कॅन्सल होणार आहे, कारण 7 किलोमीटर म्हणल्यावर हे रिक्षावाले वगैरे आहे ना तिथले तिथं लगेच गुंडाळून टाकतात बहुतेक, माझा अंदाज. कारण ते बाहेर त्यांना आत जातात ना रिक्षावाले तिथं, तर ते कस्टमरशी बोलतात डायरेक्ट कुठं जायचे, काय झालंय, असं बऱ्याच वेळा झालंय माझ्यासोबत. तर आता बघूया, तसं नाही व्हायला पाहिजे बरं का. ॲक्च्युअल सगळ्यांनी आपापल्या हिस्सेचं काम केलं पाहिजे. पण आता जो दे उसका भी भला, जो ना दे उसका भी भला. तर ठीक आहे, आता इथनं आपण बघूया. एकदा परत 2 वेळा कॉल केलाय मी, एकदा मेसेज पण करतो आणि एकदा साधा कॉल पण करून बघतो, सगळे कॉल करून बघतो, नंतर मग आपण पुढे वरती जाऊन वेट करूया. हे बघा, हे ॲरो मॉल आहे, तिथं अशा गाड्या उभ्या राहतात. इथे हे कॅन्टीन आहे मागं आणि या सगळ्या गाड्या कॅब थांबल्यात. ही आपली गाडी. तर आपण एअरपोर्टपासून राईड आणली ही. ऑनलाईन पेमेंट होतं कस्टमरचं. 309 रुपये दाखवले होते, 288 रुपये आपल्याला दिलेत पिंपळे निलखचे. आणि मी पाहिलं नव्हतं की मला वाटलं इन्सेंटिव्ह संपलाय म्हणून 150 रुपये मागाच्या राईडचे भेटले. तर 4 राईड कंप्लीट केल्या, तर या राईडला आता मला 200 रुपये एक्स्ट्रा भेटलेत. म्हणजे इन्सेंटिव्ह बघा तुम्ही, 80 रुपये पहिल्या ट्रिपचा, दुसऱ्याला 120, तिसऱ्याला 150, चौथ्याला आत्ता भेटलाय 200, म्हणजे 550 रुपये इन्सेंटिव्ह भेटलाय. आणि 16 तारखेपर्यंत आणखी जर मी एक राईड केली तर 400, आणि त्याच्या पुढे अजून 2 राईड केल्या तर 400, म्हणजे 800 रुपये ते भेटून जातील. आणि आणखी जर मी आज 3 ट्रिप पूर्ण केल्या याच्या उबेरच्या तर 190 रुपये ते. तर बघूया आता इथनं आपण नाश्ता करू आणि टाइम तर आहे आपल्याकडे, 8:45 झालेत. आता इथं नाश्ता करू आणि पुढं बघू कुठं राईड पडते. जर होत असेल तर करायला काय हरकत आहे, पण फ्लाईट नाही येत. फ्लाईट आता डायरेक्ट 3च्या पुढे आहेत, त्याच्यामुळं असेल काहीतरी. तर ठीक आहे, हरकत नाही. तर आधी आता भूक लागली आहे, कारण लवकर निघलो होतो आपण. आणि आपलं 1620चं काम झालंय अशा प्रकारे. 1459 म्हणजे 1459 रुपयाचं उबेर, 550चा इन्सेंटिव्ह त्याच्यामध्ये. आणि 160 रुपये आपलं ओला. तर 1620 रुपयाचं कायम झालंय 8:45 वाजता. गाडी चालली 92 किलोमीटर, 92. तर ठीक आहे, अर्धे टाकी आणि एक गाडी CNG आहे. नाश्ता करू आणि पुढे बघूया कंटिन्यू किती स्ट्रेच करता येते आज. आपण आलोय दगडूशेठ. 281 आपल्याला राईड भेटली होती. आपण नाश्ता केला पिंपळे निलखला आणि तिथनं ॲप चालू केलं तर राईड बघत होतो, तर आणखी इन्सेंटिव्ह दाखवत होता की आणखीन जर एक ट्रिप तुम्ही एअरपोर्टपासून कंप्लीट केली तर 400 आणि पुढची आणखी दोन केल्या तर आणखी 400, म्हणजे 800 रुपये 16 तारखेपर्यंत. तर आता फ्लाईट तर नाही आहे, डायरेक्ट 3 वाजेनंतर आहे, तर आपण तो इन्सेंटिव्ह उद्या कंप्लीट करता येईल. तर आपल्याला रॅपिडोकडनं राईड आली दगडूशेठ, 40 रुपीज कस्टमरने ॲड केले होते आणखी, तर 281 आपल्याला भेटलेत. तर बहुतेक 1900 रुपयाचं आपलं काम झालेलं आहे आता. तर बघूया आता इथनं कुठं जातं. टाइम झालाय 9 वाजून 37, गाडी चालली 110, अर्धी टाकी आणि एक गाडी CNG आहे. उबेरकडनं राईड पडली आपल्याला, तर आपल्याला आता इन्सेंटिव्ह पण भेटेल 400चा, 400 रुपये आणि हे ट्रिपचे 500, 550 रुपये या ट्रिपचे आपल्याला भेटणार आहेत. तर ठीक आहे, काम झालं आपलं व्यवस्थित टाईम. तर आपण एअरपोर्टला गेलो परत आणि एअरपोर्टपासून आपल्याला राईड घ्यायची होती. एक ऑफर बघितली मी, इन्सेंटिव्ह दिसला आपल्याला परत 400चा. तर आज इन्सेंटिव्ह चांगला देतात ते. चांगला म्हणजे माझा हायेस्ट इन्सेंटिव्ह असेल हा. तर थोडं सांगतो तुम्हाला बघा, म्हणजे कळून येईल की काम कसं झालं आज आपलं. तर सुरुवात जी बघितली आपण की एक ट्रिप जर कंप्लीट केली तर 80. या सगळ्या ट्रिप आपल्याला पुणे एअरपोर्टपासनं पिकअप केल्याचे पैसे आहेत आपल्याला इन्सेंटिव्ह. तर पहिला इन्सेंटिव्ह जो आपल्याला भेटला 80 रुपये. दुसरी ट्रिप ॲक्सेप्ट करायची त्याचं होते 120, तिसरी होती 150, चौथा होता 200 आणि आता पाचवा आहे 400 रुपये. आणि आणखी दोन जर केले तर 400 आणखी. पण ते 400 जे आहेत आपल्याला 16 तारखेपर्यंत करायचे आहेत आणि आता फ्लाईट पण नाही आहेत. सो आता टाइम झालाय 11:15. तर ठीक आहे, 2 दिवसामध्ये 16 तारखे म्हणजे उद्या वगैरे आपण करूया. तर 950 रुपये आपण इन्सेंटिव्ह घेतलाय आणि 1100 काहीतरी आपलं, 1150 का असं काहीतरी उबेरचं झालंय. तर 2062 रुपये आपलं उबेरचं झालंय, 2062, त्यामध्ये 950चा इन्सेंटिव्ह, 281 रुपये आपलं रॅपिडो आणि 160 रुपये आपलं ओला. तर टोटल जर केली तर 2503 रुपये होतात ते.
तर 2503 आणि टाइम झालाय 11:15. गाडी चालली 136 किलोमीटर. तर आता इथनं आपण लोकेशन टाकून दिलंय गो टूचं. जर आता आपल्याला घराकडच्या राईड जर भेटल्या तर आपण बघूया, कारण लवकर उरकले. 2500 रुपयाचं काम आपलं 11:15 वाजताच झाले. आता इथनं उबेर आणि रॅपिडो चालू करतो, ओला आणि रॅपिडो चालू करतो. तर बघूया तिकडची राईड जर पडली ठीक, नाही तर मी हळूहळू घरा साईडला निघतोय. बघूया आपल्याला राईड भेटते का, आपण तसंच जातोय.